मच्छी मच्छी.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Malhar. Happy birthday to you.
Guys, आता आम्ही एकवीरेला चाललोय आणि स्विमिंग पूलला चाललोय.
इथे इथून टुक्का.
मच्छी बघ मच्छी.
तुला किती घेतात पापलेट? विचारू की घ्या बघ.
हे मेले में बिछड़ी है, ये मेले में बिछड़ी हुई थी.
काय तिकडे बघू शकता कोण आहे? काय घेता तुम्ही?
कोलंबी घेतलेली आहे, निवटे घेतल्यात आणि पापलेट. पापलेट एकदम चांगली साईज आहे, बिग साईज. बस अजून काय घ्यायचं? तुझी इच्छा बाई.
बाय.
मच्छी मच्छी खायचं का?
इकडे बघा कशी वडापाव खातात. घे बाय.
एकविरा माते की.
गाईस, तर आम्ही एकविरीला आलेलो आहे, तुम्ही बघा.
एकविरा माते की. ए वेदू नाच.
बसले दादा, कसं वाटत?
एक नंबर.
काहीच कार्तिक बघा, इकडे बघा आई, इकडे बघा बाबाला. आणि हे बघा टीव्ही बघतात. हे बघा या पोरी बघा शर्त्या बघतात. हे बघा सृष्टी काय बोलता? वहिनी हाय हाय. हा बघा रूम. आणि इकडे बर्थडे बॉय झोपले.
गाईज, एक पण रूम मध्ये टीव्ही नाही, फक्त बाहेर हॉल मध्ये एकच टीव्ही आहे.
चल आता कार्तिक आपल्याला दाखवील.
सगळ्या रूम सगळ्या रूम मध्ये बाथरूम आहे.
हा
चला वरती चल वरती.
मामा काय तिकडे बघा मामा.
गाईज, तर आमचं बिग डॅडीचं किचन.
इकडे बघू शकता आम्ही काम करायला आणलेले आहेत. हे बघा आमच्या आत्या काय बनवते. आत्या कोंबडा बनवते. फुल इकडे बघू शकता.
हाय.
राकेता भाऊजी येन झोपतील.
हा.
गाईज बघा कसं खात.
आम्ही टेरेसवर जाता.
इकडे बघा. हॅलो हॅलो
हाय गाईज, हा बघा आमचा बंगला. आज आम्ही खूप खूप मस्ती करणार आहे. आता
गाणी पण बोला.
टँगे टँगे नाचा. टँगे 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 टँगे.
रिया तू यावी वाटते ना पहिले ये बाजूला स्विमिंग पूल बनवलेला.
पार्लीस बिर्लीस उचलणार नाही हो.
नाही ते जाळे आहे ना, कशी पडेल. इकडे बघा इकडे.
बोला.
बोल ना.
गाईस, तर आम्ही इथं स्विमिंग पूल मध्ये पोहतो, तुम्ही बघू शकता.
गाईज, कोलबी खायला या.